नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarna che jagमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय कांदा आणि टोमॅटोची मिक्स भजी. तर त्यासाठी मी अशा प्रकारे कांदा कापून घेतलेला आहे पातळ पातळ. आता त्यानंतर यामध्ये मी घालते हिरवी मिरची, त्यानंतर यामध्ये मी घालते कोथिंबीर आणि टोमॅटो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट आणि त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याची पानं अशी तोडून घालणार आहोत. आणि यामध्ये आता मसाले घालूया. तर त्यामध्ये मी सर्वप्रथम हळद घालते अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर यामध्ये मी घालते लाल तिखट अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ आणि तीन ते चार चमचे बेसन पीठ आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्या चॅनलवर कांदा भजीची रेसिपी उपलब्ध आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. आता याला सुरुवातीला मी असंच मिक्स करते, मग नंतर आपण थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण कांदा आणि टोमॅटोची मिक्स भजी बनवू शकतो आणि तीही एकदम चविष्ट बनतात. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. आता बघा, अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी घालून याचं व्यवस्थित बॅटर बनवून घेते. आपल्याला जास्त पातळ बनवायचं नाही आहे आणि जास्त घट्टसुद्धा नाही बनवायचं आहे. अशा प्रकारे आपण बॅटर व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. बघा, सर्व मिक्स करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आता तेल गरम केलेलं आहे एकदम. आता यामध्ये मी लहान लहान भजी काढून घेते. तेल आपल्याला गरमच ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरतीच फ्राय करायची आहे, जेणेकरून एकदम क्रंची आणि कुरकुरीत होतात भजी. अशा प्रकारे मी सर्व भजी यामध्ये घालून घेते आणि एक पाच मिनटं आपण यांना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. हे बघा किती सोपी रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे बघा, अशा प्रकारे आता मी व्यवस्थित यांना फ्राय करून घेते. तुम्हाला कोणत्या प्रकारची भजी खायला आवडतात नक्की कमेंट करून कळवा. तर हे बघा, भज्यांचा कलर एकदम बदललेला आहे आणि भजी व्यवस्थित फ्राय झालेली आहेत. तर आता आपण यांना काढून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व भजी मी काढून घेते. अशा प्रकारे आपली कांदा भजी एकदम क्रिस्पी क्रंची तयार आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.